पाणी टंचाईचं संकट भारतासाठी, भारतामधील कर्ज क्षमतेसाठी धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी मूडीजचा हा अलर्ट दिलाय. पाणी टंचाईमुळे देशामध्ये सामाजिक अशांततेचा धोका निर्माण होऊ शकतो असं सुद्धा यात नमूद करण्यात आलंय. पाहुयात या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट. पाणी टंचाई भारताचं आर्थिक कंबरडं मोडणार. आंतरराष्ट्रीय बाजारात देशाची कर्ज क्षमता घटणार. पाणी टंचाईमुळे भारतामध्ये सामाजिक अशांतता फोफावणार. मंडळी, हा Pudhari Newsचा दावा नाही, तर हा आहे आंतरराष्ट्रीय रेटिंग एजन्सी मूडीजचा अंदाज. मूडीजनं एन्व्हायरमेंटल रिस्क फेसिंग इंडिया या शीर्षकाखाली एक अहवाल प्रसिद्ध केलाय आणि यात भारतासाठी अनेक गंभीर इशारे दिले. काय आहे मूडीजचा अहवाल? मूडीज रेटिंग्सच्या एन्व्हायरमेंटल रिस्क फेसिंग इंडिया अहवालामध्ये इशारा: पर्यावरणीय बदलांमुळे भारतात पाणी टंचाईची स्थिती गंभीर. पाणी टंचाईचं संकट भारतामधील बाजारातील कर्ज क्षमतेसाठी धोक्याचं. देशाच्या कर्ज घेण्याच्या क्षमतेसाठी पाणी टंचाई हानिकारक. अन्न महागणारच, पण लोकांच्या उत्पन्नामध्ये सुद्धा घट होण्याची भीती. देशात सामाजिक अशांततेचा धोका निर्माण होण्याचा इशारा. 2031 पर्यंत भारतामध्ये दरडोई पाण्याची उपलब्धता 1367 लिटरपर्यंत घटेल.
हे निश्चित आहे की पाऊस कमी पडला, पाणी कमी उपलब्ध असलं तर त्याचा परिणाम सगळ्या औद्योगिक उत्पादन प्रणालीवर होतो आणि ती औद्योगिक प्रणाली ही बँकांच्या द्वारा चालत असल्यामुळे बँकांची कर्ज महागणं, अन्नधान्य महागणं, भाजीपाला महागणं हे सगळं आपोआप त्यात ते घडून येतं. प्रदूषण आपण किती कमी करतो हा सगळा क्लायमेट चेंज आणि औद्योगिक प्रदूषणाचा परिणाम आहे तो. सगळ्या शहरांमध्ये तो प्रश्न आपल्याला भेडसावणार आणि म्हणून हा त्यांचा जो मूडीचा जो रिपोर्ट आहे हा इंडिकेटिव्ह समजला पाहिजे, आपल्याला इशारा येतो.
आज मितीला भारतामध्ये परिस्थिती काही फारशी चांगली नाहीये. जंगलांचं घटतं क्षेत्र, वाढती कॉन्क्रीटची जंगलं, प्रदूषण यांचा परिणाम वातावरणीय बदलांवर होतोय. आपल्या राज्यात आणि देशात अनेक ठिकाणी याचे परिणाम दिसून येत आहेत. दुष्काळाची दैना. राष्ट्रीय राजधानी दिल्लीसह अनेक भागात भीषण पाणी टंचाई आहे. दिल्लीसह काही भागात पाणी टंचाई हा राजकीय मुद्दा बनलाय. हक्काचं पाणी मिळत नसल्याची आप सरकारची तक्रार आहे. आर्थिक राजधानी मुंबईमध्ये सुद्धा फक्त 5% पाणीसाठा शिल्लक आहे. मुंबईला केवळ 31 जुलैपर्यंत पुरेल इतकाच पाणीसाठा शिल्लक आहे. यंदा राज्यात 10,000हून अधिक टँकर्सना पाणीपुरवठा करण्याची उन्हाळ्यामध्ये वेळ आली. भर पावसाळ्यात 3800 टँकर्सनी राज्यातल्या अनेक गावात पाणीपुरवठा सुरू आहे. अनेक गावात अजूनही आठवड्यातून एकदाच पाणीपुरवठा होतोय. जून महिन्यात सरासरीपेक्षा कमी पाऊस पडल्यानं पाणी संकट गहिरं आहे. परिस्थिती बिकट असताना सुद्धा राजकारणी काही आरोप प्रत्यारोप आणि श्रेयवादाचं राजकारण सोडताना दिसत नाहीयेत.
आम्हा सगळ्या पालकमंत्र्यांना त्या त्या वेळेला मुख्यमंत्र्यांनी हेच आवाहन केलं होतं की आपापल्या जिल्ह्यामध्ये जुलै एंडपर्यंत किमान पिण्याचं पाणी शिल्लक ठेवून काय करायचं करा. मी कठोरपणे शिव्या खाऊन उजनीच्या पाण्याचं असं नियोजन केलं. त्यामुळे मी समाधानी आहे की पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोलापुरात निर्माण झाला नाही. थोडं बागायतदारांनी मला शिव्या घातल्या, पण कधी त्यांना पूरक काही गोष्टी करत, पण मी हे धोरण ठेवलं की उजनी मायनसमध्ये सुद्धा किती जाऊ द्यायची. मला समाधान असं आहे की उजनी परिसरामध्ये पाऊस गेल्या काही दिवसात इतका झाला, इतका झाला, इतका झाला की उजनीचं पाणी हे 7 TMC ने वाढलं.
खरं तर आत्ताही महाराष्ट्रामध्ये जवळपास 3800 टँकर आता सुरू आहे मराठवाड्यातील काही भागामध्ये. आणि ज्यावेळेस ही टंचाई परिस्थिती निर्माण झाली त्यावेळेस निवडणुकाचा काळ होता म्हणून त्यांनी सांगितलं. एकीकडे निवडणुका सांगितल्या आणि दुसरीकडे निवडणूक आयोगाची परवानगी मागून मतदान संपल्यानंतर 25,000 कोटीचे टेंडर काढले आणि दुसरीकडे शेतकऱ्यांच्या संदर्भात निर्णय घेताना आचारसंहितेचा बागुलबुवा उभा केला. आज जी अवस्था निर्माण झाली त्यावेळेस मंत्र्यांनी या सगळ्या परिस्थितीवर चर्चा करायसाठी आणि निर्णय घेण्याची आवश्यकता होती, पण त्यावेळेस हे मंत्री बाहेर देशात होते, कृषी मंत्री, आणि पाणी टंचाईवर या सरकारनं पूर्णतः दुर्लक्ष केलं.
जलयुक्त शिवार, नदीजोड प्रकल्प, मराठवाडा वॉटर ग्रीड यांसारख्या सरकारी प्रकल्पांची नावं फार मोठी आहेत. मात्र वास्तव पाहता हे फक्त कागदी घोडे असल्याचंच दिसतंय आणि कोणतंही सरकार पाणी प्रश्नावर तात्पुरती मलमपट्टी करण्यात धन्यता मानतंय. त्यामुळे पाणी प्रश्न येत्या काही वर्षात अधिक चिघळणार हे सत्य आहे. आता नागरिक म्हणून आपण काय करणार, पाणी प्रश्नात आपला खारीचा वाटा कसा उचलणार याचा सुद्धा विचार करायला हवा. Bureau report, Pudhari news.